नमस्कार मंडळी, Nilam Recipeमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये मिळणारी महागडी डिश घरीच बनवणार आहोत. ती खास डिश म्हणजे हॉट कॉर्न रेसिपी. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर ह्या डिशची अप्रतिम चव. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मक्याचे कणीस. आपल्याला हे कणीस खूप कोवळेही नाही आणि खूप पक्कावटही नाही असे लागणार आहे. अगदी बोटाने या दाण्यांना नख टोचले जाईल अशा प्रकारचे दाणे आपल्याला लागणार आहेत. या ओल्या कणसाचे दाणे आपण अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला प्रत्येकी 2 टोमॅटो आणि 2 कांदे अशा प्रकारचे कापून घेतलेले, कढीपत्ता, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि ओल्या मक्याचे दाणे एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. मक्याचे दाणे हे कणखर असतात आणि ते लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुकरमध्येच हे करावे लागेल. आता मी गॅसच्या मंद आचेवर कुकर ठेवून 2 तर 3 पळ्या तेल टाकून घेतलेले आहे. ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला 2 तर 3 कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तेल चांगले गरम झाले की त्याच्यात आपल्याला अर्धा चमच मोहरी टाकायची आहे. मोहरी कडकडली की वरून आपल्याला अर्धा चमच जिरेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. ही रेसिपी अगदी साधी सोपी आणि तोंडाला चव आणणारी चविष्ट अशी आहे. पावसाळा लागला की आपल्याला मक्याचे कणीस हे सहजरित्या मिळते. हे ओले कणीस भाजून त्याच्यावर मीठ मसाला टाकून तुम्ही त्याची चव तर नक्कीच घेतलेली असेल. पर्यटनाच्या स्थळांवर सुद्धा पर्यटक हे महागडे कणीस घेऊन त्याचा आस्वाद घेतात आणि आनंद लुटतात. मोहरी, जिरे, लसूण यांची कडकडीत फोडणी झाली की वरून आपल्याला कांदेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे करपून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यामुळे ही हॉट कॉर्न रेसिपी स्वादिष्ट आणि चविष्ट बनते. दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. कांदे चांगले करपून झाले की वरून आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकून घ्यायचे आहेत. टोमॅटो नसतील तर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा टाकू शकतात. टोमॅटो टाकून 2 तर 3 मिनिटे परतून झाले की वरून आपल्याला हिंग, 1 चमच गरम मसाला, तुम्ही त्याच्यात चाट मसालासुद्धा टाकू शकतात. अर्धा चमच हळद टाकून चांगले परतवून घ्यायचे आहे. जर लहान मुलं खात असतील तर मसाले तुम्ही कमी प्रमाणात वापरू शकतात. ही डिश लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत खूपच आवडते. तुम्ही ही डिश माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
आता मी वरून 7-8 कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकून घेतलेली आहेत आणि आपल्याला लगेचच ओले मक्काचे दाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा चांगले परतवून घ्यायचे आहे. आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनिटे चांगले परतवून घ्यायचे आहेत, त्यामुळे सर्व साहित्य एकजीव होते आणि दाण्यांना चांगल्या प्रकारे मसाला लागला जातो. तुम्ही बघू शकतात आपले साहित्य हे चांगल्या प्रकारे परतून झालेले आहे आणि मी याच्यात जमतेम 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. दाणे बुडतील एवढेच पाणी आपल्याला घ्यायचे आहे. तेवढ्या पाण्यामध्येच दाणे शिजून तयार होतील याचा अंदाज घ्यायचा आहे. आता आपल्याला चवीपुरते मीठ टाकून थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीचे प्रमाण थोडेसे जास्त असले तरीही चालेल. पाण्याला थोडीशी उकळी आली की आपल्याला कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे आणि आपल्या अंदाजावरून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण दाणे थोडे कोवळे असले की ते 2 शिट्टीमध्ये तयार होतात. आता आपली गरमागरम चटपटीत आणि स्वादिष्ट कॉर्न तयार झालेले आहेत. आता त्यांची गरमागरम टेस्ट घेण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही ही रेसिपी सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कधीतरी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी हा आवडीने प्रकार नक्कीच बनवून पहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यामुळे सर्वांचे धन्यवाद.